आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय गृह मंत्रालयाशी झालेल्या चर्चेनंतर वाहतूकदारांचा देशव्यापी संप मागे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लक्षद्वीपमध्ये एक हजार एकशे पन्नास कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी. गंभीर आजारी रुग्णाला अतिदक्षता विभागात दाखल करण्याबाबत आरोग्य मंत्रालयाकडून रुग्णालयांसाठी मार्गदर्शक तत्त्व जारी. आसाममध्ये रस्ते अपघातात तेरा जणांचा मृत्यू, तीस जखमी. आणि उत्तर भारतात थंडीची लाट कायम. हिट अँड रन प्रकरणांबाबत नवीन कायदा लागू करण्यापूर्वी संबंधितांशी सल्लामसलत करण्याचं आश्वासन केंद्र सरकारनं दिल्यानंतर वाहतूकदारांचा देशव्यापी संप मागं घेण्यात आला आहे. केंद्रीय गृह मंत्रालय आणि अखिल भारतीय मोटर वाहन संघटना यांच्यात काल नवी दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आला. नव्यानं मंजूर झालेल्या भारतीय न्याय संहितेअंतर्गत हिट अँड रन प्रकरणांच्या नव्या तरतुदी अद्याप लागू झालेल्या नाहीत, असं केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला यांनी या बैठकीत सांगितलं. सरकार वाहतूकदार संघटनेच्या प्रतिनिधींशी चर्चा करेल आणि त्यानंतरच निर्णय घेईल, असं ते म्हणाले. भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे सहा दोन विरोधात हा संप पुकारण्यात आला होता. यात हिट अँड रन प्रकरणांमध्ये दहा वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि सात लाख रुपयांचा दंड अशी तरतूद आहे. सध्या या प्रकरणात दोन वर्षांचा तुरुंगवास आणि तुलनेनं कमी दंडाची तरतूद आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज लक्षद्वीपमधल्या कावरत्ती बेटावर विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. एक हजार एकशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या या प्रकल्पामध्ये सबमरीन ऑप्टिकल फायबर केबल प्रकल्प, नळाद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा प्रकल्प आणि बॅटरी समर्थित सौर ऊर्जा प्रकल्प यांचा समावेश आहे. यातला कोची आणि लक्षद्वीप बेटामधला समुद्राखालील ऑप्टिकल फायबर जोडणी प्रकल्प दुर्गम बेटांवरच्या लोकांसाठी इंटरनेटच्या वेगाबाबत अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे या बेटांवरील इंटरनेटचा वेग शंभर गिगा बिट्सवरून दोनशे गिगा बिट्स प्रतिसेकंदापर्यंत वाढणार आहे. त्यामुळे लक्षद्वीपमध्ये दळणवळण आणि पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल. तसंच जलद आणि विश्वासार्ह इंटरनेट आणि टेलिमेडिसिन सेवा, ई गव्हर्नन्स, शैक्षणिक उपक्रम, डिजिटल बँकिंग आणि डिजिटल साक्षरता वाढेल. भारतीय राखीव बटालियनचं नवं प्रशासकीय संकुल आणि ऐंशी बराकींचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांनी केलं. काल्पेनी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं नूतनीकरण तसंच आंद्रोत, चेटलाट, कडमाट, अगट्टी आणि मिनिकॉय या बेटांमधल्या अंगणवाडी केंद्रांच्या बांधकामांची पायाभरणीही प्रधानमंत्र्यांनी आज केली.
मराठा आरक्षणासंदर्भात राज्य मागासवर्ग आयोगातर्फे केल्या जाणाऱ्या सर्वेक्षणाला प्राधान्य द्यावं, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्तांना दिले आहेत. ते काल MUMBAI त मराठा आरक्षण आणि सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत बोलत होते. हे काम बिनचूक आणि कालबद्ध पद्धतीनं पूर्ण झालं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. सर्वेक्षणाचं महत्त्व लक्षात घेता प्रगणकांची संख्याही वाढवावी, तसंच त्यांना सर्वेक्षणाबाबत उत्तम प्रशिक्षण द्यावं, असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी विशेषतः मराठवाड्यात कुणबी नोंदी अधिक प्रमाणात मिळण्यासाठी केलेल्या शिफारशींवर देखील चर्चा झाली. या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. मराठा समाजाच्या अनेक ठिकाणी लाखो नोंदी सापडलेल्या आहेत. सरकारला कायदेशीर आधार असून मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण देण्यात काय अडचण आहे, असा सवाल जरांगे यांनी यावेळी केला. ज्याची नोंद सापडेल त्याचा पूर्ण परिवार, नातेवाईक, त्याचे सगे सोयरे मागेल त्याला आरक्षण द्यायचे हे शब्द टाकून आरक्षणाचा जी आर काढावा. आरक्षण हे वीस जानेवारीपर्यंतच पाहिजे, आता मुदत वाढवून देण्याचा घाट नको, असंही जरांगे यांनी सांगितलं. समाजसुधारक सावित्रीबाई फुले आणि भारतातल्या ब्रिटिश वसाहतीविरुद्ध लढणाऱ्या राणी वेलू नचियार यांची आज जयंती आहे. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. या दोन्ही स्त्रियांनी देशासाठी दिलेलं योगदान अमूल्य असून आपल्या धैर्यानं आणि करुणेनं त्यांनी समाजाला प्रेरणा दिली आहे, असं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यात नायगाव इथं त्यांच्या जन्मगावी आयोजित कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं असून त्याला मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. समाजाच्या सर्व क्षेत्रात आज महिला आत्मविश्वासानं काम करत आहेत, याचं श्रेय सावित्रीबाई फुले यांचं आहे, असं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेचं काल परभणी जिल्ह्यात दामपूर इथं नागरिकांनी स्वागत केलं. यावेळी आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड वाटप लाभार्थ्यांना करण्यात आलं. तसंच आरोग्य विभागाच्या शिबिरात रक्तदाब, साखर यांच्या तपासणी करून उपचार करण्यात आले. यावेळी नागरिकांनी आणि लाभार्थ्यांनी मेरी जुबानी मेरी कहाणीमध्ये प्रतिक्रिया दिल्या. तिथल्या एक लाभार्थी राजेश गमे यांनी सांगितलं.
माझ्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे काम झालेले आहे. अगोदर पाण्यासाठी वनवन भटकावं लागत होतं, पण ह्या योजनेअंतर्गत माझ्या गावामध्ये दोनशे सत्त्याण्णव असे कलेक्शन घरपरीच दिलेले आहे. आता घरपोच पाणी मिळते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. गंभीर आजारी रुग्णाला अतिदक्षता विभागात दाखल करण्याबाबत आरोग्य मंत्रालयानं रुग्णालयांसाठी काही मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यानुसार रुग्णाच्या नातेवाईकांनी अथवा स्वतः रुग्णानं नकार दिला तर रुग्णालय रुग्णांना अतिदक्षता विभागात दाखल करू शकणार नाहीत. एखाद्या आजारावरच्या उपचारांना मर्यादा असेल, साथीचे रोग आणि आपत्कालीन स्थितीत वैद्यकीय उपचार आणि सामुग्री मर्यादित असेल तर अशावेळी रुग्णाला अतिदक्षता विभागात दाखल करता येणार नाही, असं या मार्गदर्शक तत्वात म्हटलं आहे. एखाद्या गंभीर रुग्णावर उपचार उपलब्ध नसतील आणि रुग्णाच्या जीविताविषयी खात्री देता येत नसेल तर त्याला अतिदक्षता विभागात दाखल करणं व्यर्थ असल्याचं यात म्हटलं आहे. एखाद्या रुग्णाचा अवयव निकामी झाला आणि निकामी झालेल्या अवयवाला बाह्य आधाराची किंवा उपचाराची गरज असेल आणि रुग्णाची प्रकृती खालावण्याची शक्यता असेल आदी निकष अतिदक्षता विभागात दाखल करण्यासाठी असावेत, असं यात स्पष्ट केलं आहे. चोवीस ज्येष्ठ डॉक्टरांनी केलेल्या सूचना आणि शिफारशींच्या आधारे आरोग्य मंत्रालयानं या मार्गदर्शक तत्वांची आखणी केली आहे. आसाममध्ये गोलाघाट जिल्ह्यात आज सकाळी झालेल्या रस्ते अपघातात तेरा जणांचा मृत्यू झाला तर तीस जण जखमी झाले. जखमींवर जोरहाट रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंचेचाळीस प्रवासी घेऊन जाणाऱ्या बसची समोरून येणाऱ्या ट्रकशी टक्कर झाली. यात दहा प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर तीन जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी अपघाताबद्दल शोक व्यक्त केला आहे. जखमींना सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. आसाममध्ये अपघातात झालेल्या जीवितहानीबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दोन लाख रुपयांची मदत तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत प्रधानमंत्री मोदी यांनी जाहीर केली आहे. देशाच्या उत्तरेकडच्या राज्यांमध्ये शीतलहर कायम असून अनेक भागात घनदाट धुकं पसरलं आहे. उत्तर प्रदेशातल्या पूर्व भागात, मध्य प्रदेश आणि बिहारच्या पश्चिम भागात अतिदाट धुकं राहील असा इशारा भारतीय हवामान खात्यानं दिला आहे. उत्तर प्रदेश आणि राजस्थानच्या पश्चिमेकडच्या भागात दाट धुकं राहील तर जम्मूच्या काही भागात, हरियाणा आणि मध्य प्रदेशच्या पूर्व भागात साधारण धुकं पसरण्याचाही इशारा देण्यात आला आहे. पंजाबमध्ये शीतलहर कायम असून येत्या काही दिवसात नागरिकांना कडाक्याच्या थंडीपासून दिलासा मिळण्याची शक्यता नाही असं हवामान विभागानं म्हटलं आहे. राजधानी दिल्लीतही शीतलहर कायम असून या ठिकाणी दाट धुकं पसरलं आहे. त्यामुळे हवेची गुणवत्ताही खालावली असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. शीतलहरीबरोबरच काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना आज केपटाऊन इथं सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या एका षटकात बिनबाद दोन धावा झाल्या होत्या. या मालिकेतला पहिला सामना जिंकून यजमान दक्षिण आफ्रिकेचा संघ आघाडीवर आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय गृहमंत्रालयाशी झालेल्या चर्चेनंतर वाहतूकदारांचा देशव्यापी संप मागे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लक्षद्वीपमध्ये एक हजार एकशे पन्नास कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी. गंभीर आजारी रुग्णाला अतिदक्षता विभागात दाखल करण्याबाबत आरोग्य मंत्रालयाकडून रुग्णालयांसाठी मार्गदर्शक तत्व जारी. आसाममध्ये रस्ते अपघातात तेरा जणांचा मृत्यू, तीस जखमी आणि उत्तर भारतात थंडीची लाट कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.